चला जाणूया नदीला या अभियानांतर्गत दुसऱ्या टप्प्यात कृष्णा नदीसाठी नदी समन्वयक व नदी प्रहरी यांच्यामार्फत दिनांक 21 ते 28 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये सांगली जिल्ह्यात कृष्णा नदीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत कृष्णा नदी संवाद पदयात्रा काढण्यात येणार आहे. तसेच नागरिकांसोबत संवाद साधण्यासाठी विविध गावात बैठकीचेही आयोजन करण्यात आले. नदी स्वच्छ अमृतवाहिनी बनविण्यासाठी तसेच नदी संवर्धनासाठी पदयात्रेमध्ये लोकप्रतिनिधी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कर्मचारी, कलाक्षेत्रातील व्यक्ती, संत व धार्मिक व्यक्ती, शैक्षणिक संस्था या सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन कृष्णा व तीळगंगा नदी केंद्रस्थ अधिकारी तथा सांगली पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांनी आज केलं. कृष्णा नदी संवाद पदयात्रेच्या अनुषंगाने विश्रामगृह वारणाली येथे आयोजित बैठकीत कार्यकारी अभियंता ज्योती देवकर बोलत होत्या. यावेळी नदी समन्वयक डॉक्टर रवींद्र व्होरा, कृष्णा व तीळगंगा नदी समन्वयक डॉक्टर मनोज पाटील, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी NS Awtade, पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता योगिता थोरात, सहाय्यक अभियंता मो. रा. घळंगे, उपविभागीय अधिकारी इस्लामपूर SS Patil, सहाय्यक अभियंता श्वेता दबडे, प्रदीप सुतार यांच्यासह महसूल, पाटबंधारे, जलसंधारण, शिक्षण तसेच अन्य विभागांचे अधिकारी उपस्थित होते. कृष्णा नदी संवाद पदयात्रेअंतर्गत ज्या गावात बैठकीचे नियोजन करण्यात आलंय ते ठिकाण व कंसात संलग्न नावे पुढीलप्रमाणे. दिनांक 21 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत तांबवे येथे बैठक, बहे, खरातवाडी व हुबालवाडी. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत कोळे येथे बैठक. दिनांक 22 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत शिरटे येथे बैठक, नरसिंगपूर व बिचूद. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत बोरगाव येथे बैठक, बानेवाडी, गोंडवाडी व साटपेवाडी. दिनांक 23 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत दुधारी येथे बैठक, ताकारी, रेठरे, हरणाक्ष, तुपारी, घोगाव. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत जुनेखेड येथे बैठक, नवेखेड व मसुचेवाडी. दिनांक 24 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत नागठाणे येथे बैठक, सुरेगाव, संतगाव, खोलेवाडी. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत बुर्ली येथे बैठक, अमणापूर, शिरगाव, नागराळे, पुणदीवाडी, दुधोडी, घोगाव. दिनांक 25 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत धनगाव येथे बैठक, भुवनेश्वरवाडी, औदुंबर, अंकलखोप. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत भिलवडी येथे बैठक, चोपडेवाडी, माळवाडी, सुखवाडी.
26 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत ब्रह्मणाळ येथे बैठक, खटाव, वसगडे, नांद्रे. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत पद्माळा येथे बैठक, कर्णा, मौजे डिग्रज, कसबे डिग्रज. 27 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत हरिपूर येथे बैठक, सांगली व सांगलीवाडी. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत धामणी येथे बैठक, अंकली, निलजी, बामणी. 28 जानेवारी दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत अर्जुनवाड येथे बैठक, मिरज, बोलवाड व टाकळी. सायंकाळी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत म्हैसाळ येथे बैठक, ढवळी, विजयनगर व वड्डी. तसेच दररोज सकाळच्या सत्रात 7 किलोमीटर व दुपारच्या सत्रात 7 किलोमीटर पदयात्रा काढण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर रवींद्र वोरा व डॉक्टर मनोज पाटील यांनी नदी संवाद पदयात्रेबाबत सविस्तर माहिती देऊन नदीच्या समस्या जाणून घेऊन त्यांचं संकलन करून त्यावर उपाययोजना शोधण्यासाठी सर्वांनी या पदयात्रेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी NS Awtade यांनी नदी स्वच्छ व अमृतवाहिनी बनविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. प्रास्ताविक पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी इस्लामपूर SS Patil यांनी केलं, तर आभार सहाय्यक अभियंता श्रेणी 1 योगिता थोरात यांनी मानलं.
लेखनी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.